नमस्ते, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्ते. अरुण मथुरदास काळाने,
गाव कोणता?
बेलवंडी.
बेलवंडीमध्ये, आज श्रीगोंदा तालुका, बरोबर ना?
हा
तर आपण आता कांद्याचा प्लॉट आणि आंतरपीक म्हणून तुम्ही डाळिंब पण गेलेले त्याच्यामध्ये, किंवा डाळिंबात आंतरपीक कांदा आहे, बरोबर नाही?
हा कांदा
तर आता कांदा किती दिवसात झाला, याची लागण कधी आणि काय काय ट्रीटमेंट आपण आज केली याला?
कांदा लागवड पंचवीस डिसेंबरची.
पंचवीस डिसेंबर, आता चालू आहे मार्च, आज किती तारीख आहे?
हा मार्च,
आज चार मार्च.
चार मार्च.
चार तारीख, म्हणजे साधारण डिसेंबर, जानेवारी आणि आता मार्च, अडीच एक महिने होत आले.
हा अडीच महिन्याचा.
अडीच महिने पण नाही, पण साधारण अडीच महिने झाले.
हा हा
तर अडीच महिन्यात कांद्याची हाईट बघा किती, साधारण आपल्या म्हणजे मांडीपर्यंत, हां, दोन सव्वा दोन फुटाच्या पुढे.
हा येतोय. हा सव्वा दोन फूट.
आणि दांड वगैरे जर बघितला तर एकदम म्हणजे हे जसं समजा उपटला आपण एखादा कांदा उपटून बघूया, तर आज कांदा तयार पण झालेला आहे, दांड पण चांगला आणि पात खूप चांगली अशी.
हा हम्म तयार झालाय. हा
आपण जो म्हणतो की जे हे वाढाय नाही पाहिजे ते अजिबात वाढलेलं नाही आहे.
वाढलेला नाही.
आणि पात अशी याच्यासारखी, जसं मोराचं पीस म्हणून किंवा आपण शिराई म्हणतो आपली, तशी झालेली.
हा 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 शिराय.
सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीचं कृषीधन वापरलेलं आहे, बरोबर नाही?
हा हा
एकरी पाच बॅगा तुम्ही लागणीच टायमाला केलेलं आहे, बरं.
पाच बॅगा टाकल्या. हा
तर म्हणजे परिसरात पण आहे तुमच्या, पण तुम्ही ह्या वर्षी पहिल्यांदा वापरले आहे की दर दोन वर्षापासून वापरताय?
नाही, मी दोन वर्षापासून वापरतो.
दरवर्षी रिझल्टमध्ये काय वाटतं?
रिझल्ट शंभर टक्के फरक आहे.
शंभर, हां, बरोबर.
रासायनिक खतापेक्षा ह्यो ख- ह्या खताला रिझल्ट आहे.
तसं आपण एकरी जो प्रमाणे ते आपण दहाच देतोय, पण तुम्ही पाचच वापरले तरी पण रिझल्ट आणि मुळी वगैरे बघा कशी एकदम, बरोबर नाही?
हा पाचच वापरले होते, शंभर टक्के. हा
तर पहिल्यापासून काय काय ट्रीटमेंट केली ती आपल्या एक शेतकरी मित्रांना सांगा.
पहिल्यापासून ना लागवड झालीच नंतर आपण पाच बॅग त्या आणि रासायनिक खताच्या दोन बॅग अशा सात गोण्याच्या डोस केला.
हां, बरं, हां, सात गुणा डोस केला आहे.
हा
आणि त्यानंतर
त्यानंतर दुसऱ्या डोसाला रासायनिकच्या फक्त दोन बॅग टाकल्या, त्या यांच्या दोनच टाकल्या होत्या.
म्हणजे ग्रीन भूमीच्या दोन, पहिलं पावडर बेसमधलं टाकलं म्हणजे कृषीधन, आणि नंतर टाकलं ग्रीन भूमीच्या दोन दाणेदारमध्ये, बरोबर नाही?
हा ग्रीन भूमी पावडर बेस. हा ग्रीन दोन दाणेदार.
आणि तणनाशक मारताना काय काय
आणि तणनाशकच्या वगैरे म्हणजे कसं केलं त्यांना सांगा.
त्यांनी सॉईल सॉईल वापरलं होतं.
माहिती
एकशे अं, एका पंपाला वीस लिटरच्या पंपाला एकशे साठने मारलं होतं,
सॉइल बूस्टर तणनाशकामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एकशे साठ एम एल वीस लिटरमध्ये, म्हणजे साधारण तुम्ही जे इतर झिंक वगैरे जे वापरतात ते वापरलेलं नाही, तर तणनाशकामध्ये पूर्ण आपण सॉइल बूस्टर वापरलं, त्याचा काय फरक वाटला तुम्हाला?
टाकलेलं होतं. अं, वीस वीस लिटर. हा हा ते वापरलं नाही. सॉईल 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 त्याचा एकच फरक झाला की पात आहे ना अजिबात म्हणजे कांदा सुकलाच नाही त्याने, म्हणजे पात हा तो बसलाच नाही त्याला.
म्हणजे जो शॉक बसतो बसलाच नाही, म्हणजे याचं म्हणजे तणनाशक मारलं न मारलं याचं काही समज नाही.
हा हा म्हणजे परिणामच नाही काय झाला त्याला, काहीच काहीच नाही, काहीच नाही.
आता कोणी झिंक मारतं, कोणी आणखी काही टाकतं, तर त्याच्यात तरी शॉक बसतो राजा,
हा
बसतो
बसतोच बसतो
बरोबर नाही?
बसतो.
बसतो बसतो.
आता तुमचा आपण मागे एकदा डोंगळ्याचा बघितला होता, बरोबर नाही? तर तुम्ही तर चार वेळा त्यामध्ये,
आपण अं, मागल्या वेळेस आलतात त्यावेळेस आपण एक प्लॉट पाहिला होता ऊसाचा.
बरोबर, हो,
शेजारी या दोन एकर कांद्यावर त्यांनी तणनाशक मारलं होतं.
बरोबर, हो हो,
मग ती तणनाशक नुसतं त्यांनी पंचवीसनी मारलं होतं तरी त्यांच्या जवळजवळ नाही का पन्नास टक्के पाती करपल्या होत्या.
पाती करपल्या होत्या आणि करपतो, कारण शेवटी तणनाशक आहे ते, काही जरी नाही म्हटलं, जरी कांद्याचं असलं पातवर्गीय
हा
हम्म.
जरी असलं तरी थोडा फरक पडतो त्यावरती.
आम्ही वीसने पंचवीसने मारलो होतं नाशिक, पंचवीस एम एल तरी काही परिणाम नाही झाला.
पंचवीस एम एलने म्हणजे सव्वा ते दीड एम एलने घेऊन सुद्धा तुम्हाला कोणताच फरक नाही.
हा हा ओ जास्त वाढवून वाढवलं होतं तरी पण नाही काय.
आता याच्यात आंतरपीक पण तुम्ही डाळिंब लावलेले आहे, त्याला काही बेसल डोस भरलाय का?
हा एकदाच भरलाय फक्त.
भरलाय. तर किती दिवसाचा डाळिंबाचा प्लॉट आहे?
आता हा चौदा महिन्यात झाला.
बरोबर नाही? तुमचे दोन तीन पीक आहे, डाळिंब आहे, डोंगळा आहे, परत कांदे पण आहे.
हा. हा.
आणि विशेष म्हणजे बऱ्याच जणांना आपण सांगतो की तणनाशकांमध्ये किंवा कोणते तणनाशक असो, तुम्ही आंतरपीक जर असेल तर त्यामध्ये तुम्ही सॉईल वापरता, बरोबर नाही?
हा हा हा
तर साधारण पाच एम एल जरी सॉईल वापरलं तर तुम्हाला त्या पिकावरती कोणत्याच प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आणि आहे तसंच पीक पुढं ग्रोथ करतं, बरोबर नाही?
रोग नाही होत, नाही होत. हा हा
तर साधारण आता राजू तुम्ही म्हणताय, आता प्लॉट जर बघितला तर एकसारखा आहे, अजिबात करपा वगैरे असं काही नाही आणि अडीच महिन्याच्या मानाने खूप चांगली ग्रोथ आहे, बरोबर नाही?
हा. काहीच नाही, काहीच. हा. हा
तर काय होतं माहिती का सर, शेतकरी जिथं खर्च करायला पाहिजे तिथं करत नाही.
हा खरंय खरंय खरंय.
खरं आहे की खोटं आहे? काय करणार, एखाद्याने सांगितलं हे कर, तू काय करतो त्याच्या मागे लागतो, ते कर त्याच्या मागे लागतो, पण काय होतं त्यामध्ये आपला खर्च वाढून जातो आणि पाहिजे तसं आउटपुट येत नाही.
त्याच्या मग हा बरोबर. नाही भेटत.
आपण काय सांगतो की सॉईल वापरा, लोक ते वापरणार, लोक काय त्याच्याऐवजी ना दुसरं झिंक मारणार, हे मारणार, ते मारणार, पण त्याच्यामुळे शॉक पण बसतो, खर्च पण वाया जातो आणि
दुसरं हा हा. वाट
एकदा तणनाशकाचा एखाद्या पिकाला जर शॉक बसला म्हणजे तो ऊस असो किंवा कांदा असो,
उचलत नाही ते त्याला.
कोणताही पीक असू द्या
ती पीक माझ्या माहितीनुसार पंधरा ते वीस दिवस रिवर्स जात.
रिव्हर्स होतं, बरोबर आहे ना?
नाही नाही, आता तुम्ही तसं म्हणतात ना, मी तणनाशक मारलंय म्हणजे ह्या रानात आहे ना मका होती, डाळिंब लावल्याच नंतर मका केली तर ते त्याला तीन हरी येतात तो का त्या तीन चार झाड येतात ते तणनाशक मारलेलं आहे, त्यात लवाळा जास्त लवाळा होता.
साहजिक आहे. हां बरं, हां बरं, हां हां सुरुवातीच्या त्या बाजूच्या, हां डाळिंबाच्या, बरोबर, बरं बरं, हां हां
तिथून पलीकडल्या तीन लाईनी, त्या तीन लाईनी आहेत ना, इतका शॉक बसला होता तणनाशकचा त्या झाडांना.
बरं, हां हां
एक म्हणजे जोडदार म्हणला ते झाडच काढावं लागते तुला,
तर ते तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की ऊस असो किंवा कांदा असो, याला जर शॉक बसल्यावर पीक वीस दिवस जर आपल्या सॉइलमुळे जर त्या माणसाचे दिवस वाचत असेल तर मी त्या मात्र त्यांनी जरूर वापरलं,
शंभर टक्के येतं, शंभर टक्के वापरलं पाहिजे.
वापरला पाहिजे.
आणि रिझल्ट आहे ना, समजा मी स्वतः
कारण की आता
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
आमच्या घरच्या कांद्याला वापरलेलं आहे, सरांनी वापरलेलं आहे, तुम्ही वापरलेलं आहे
मी वापरला.
आता आपण सहा एकराला जवळपास नाही का पंधरा लिटर वापरलं, म्हणजे हे कोणाला ख कोणाला खरंच नाही वाटणार.
तणनाशकांमध्येच, म्हणजे सहा एकर कांद्यांसाठी पंधरा एकर आपण आता त्या
हा
हां
प्लॉटमध्ये जाणार आहे,
हा
जाणार आहे.
म्हणजे आता त्या बाजूचे जे झाडं काढायला लागणार होते ते झाडं पण चांगले झालेले एकदम, म्हणजे आता मॅच झाले, असं वाटत नाही का त्याला शॉक बसलेला आहे किंवा त्याला हे झालंय.
तसेच आहेत बघा ना तुम्ही आता ते झाड आहे बघा. हा मॅच झाले.
आणि सर्वात महत्त्वाचं, आज शेतकऱ्यांना जास्त तण काय करतं, लोळी, लोळा, हरळ हे जे आहे हे सर्वात जास्त घातक आणि जास्त त्रास देणार तणनाशक तण ठरलेले आहे आता, बरोबर नाही?
हा घातक आहे. हा
तर त्याच्यावरती तुम्ही ते मारून तणनाशक मारून सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती साईड इफेक्ट झाला नाही एवढा, बरोबर नाही?
ला काहीच नाही झालं.
म्हणजे पूर्ण एस बी टीचे जर प्रोडक्ट वापरले शंभर टक्के, माझं काय मत आहे सर, तुम्ही वापरलं, माझ्यावर नका विश्वास ठेवू, बरोबर नाही?
हा हा हा
तुम्ही शेतकरी ना, तुमच्याशी तुम्ही माझ्यासंग बोलताय किंवा तुम्ही माझ्यासमोर बोलताय म्हणून तुम्ही असं बोलताय असं पण नाही, तुम्ही व्हेरीफाय करा ना नंतर, तुम्ही विचारा, परत फोन करा शेतकऱ्यांना, अनुभव घ्या, बरोबर नाही सर?
बरोबर. नाही ना. हा बरोबर आहे. नाही, अनुभव घेतले आम्ही, अनुभव घेतलेले.
नाही, आम्ही पार भरलेला पंप याला ठेवायला लावला आणि म्हणलं नाही मारायचं, तसं एम टी तणनाशक नाही मारायचं.
हा
म्हणजे तुम्हाला ती आयडिया नव्हती, सरांनी सांगितलं
हा
हा म्हणलं आपल्याला अजिबात एम टी मारायचं नाही. ते म्हणायचं मी पंप भरला, म्हणलं ठेवून दे. मग पंप ठेवून दिला.
<laughs> आणि औषध आणायला
औषध आणलं.
फोन केला, फोन केल्यानंतर ते महाराज म्हणले आम्ही दुकानातच येतो या.
काय आली सर
हा दोन लिटर.
मग दोन लिटर दोन लिटर आणलं ना, दोन लिटर आणलं आणि मग सुरू केलं.
दोन लिटर, म्हणजे त्यामुळे काय झालं माहिती आहे सर, तुम्हाला शॉक पण नाही बसला आणि सगळ्यात महत्त्वाचे आपली पांढरी मुळी पण चालू झाली
हा पांढरी मुळी चालू.
हम्म
आणि पांढरी मुळी चालू झाल्यामुळे कांद्याला कोणत्याच प्रकारचा शॉक बसला नाही आणि तणनाशकाने त्याचं काम बरोबर केलं,
नाही. हा
हम्म.
ते तणावरतीच काम केलं त्यांनी, त्यांनी पिकावरती काम केलं नाही.
काम केलं ते. नाही नाही.
म्हणजे दोन कामं, एका दगडात दोन पक्षी मारले गेले, तण पण गेलं आणि कांद्याला शॉक नाही बसला, मुळी व्यवस्थित वाढ वाढली, त्यामुळे कांद्याला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही झाला, बरोबर म्हणजे काय होतं सर, आज आपण जे काम करतोय <clears throat> शेती प्रत्येकजण करतोय, महाराष्ट्रात असो भारतभर असो कुठेही करून, पण प्रॉपरली गायडन्स आणि प्रॉपरली नियोजन याच्यामध्ये आपण कमी पडतोय.
दोन दोन दोन. हा. हम्म. हा. साईड इफेक्ट नाही झाला. हा. हा.
काय होतं, आपण काही गोष्टी सांगायला गेलो, लोक म्हणते पब्लिसिटी करता, मार्केटिंग करता, ह्या सगळ्या गोष्टी करतात, ठीक आहे, त्यांचं म्हणणं पण तिथपर्यंत बरोबर आहे, परंतु अनुभव घेऊन तुम्ही स्वतः शिका.
हा, बरोबर आहे, नियोजन नाही. <laughs>
मग मला काय म्हणायचं आहे, मी एखाद्या खड्ड्यात पडलोय, मी तुम्हाला सांगितलं तिथं खड्डा आहे, मग तुम्ही तो तर चुकवाय पाहिजे का नाही?
स्वतः स्वतः बरोबर आहे. हा, बरोबर.
हा, का तुम्ही नाही ट्रायल म्हणून तिथं जायचंच आहे का?
नाही.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आहे याच्यावरती थोडंसं बारीक विचार केला की आपण समजा मारले, ठीक आहे, तुम्ही ना एक एकरला नका मारू, दहा गुंठ्याला तर मारून बघशाल की साईड इफेक्ट तर काही नाही, रिझल्ट तर प्रॉपर मिळणार आहे.
दहा गुंठ्याला नाही नाही, शंभर टक्के.
आणि एक पंप मारून बघा एक दिवस अगोदर, दुसऱ्या दिवशी नंतर दुसरे पंप मारा, अडचण काय?
हा. ह्याच्यात अजून काय लसूण पण आहे बघा, लसूण कसा झाला.
हा या ना या ना या लसूण पण बघूया.
असं नाही की
नाही आता कांद्यामध्ये चालणं सुद्धा मुश्किल आहे, बरोबर नाही? एवढा मोठा कांदा आहे आणि अडीच एकर मध्ये आता हा लसूण इथं लावलेला आहे तुम्ही मध्ये ना, येत म्हणजे तुमच्या एका रानामध्ये तीन ते चार पिकं आहे हो.
हा, नाही नाही, चालायला जमत नाही. हा हा, बेडवरती लावला. हा
डाळिंब, लसूण, कांदा, परत डेंगळे.
हा हा
आता हे लसूण बघा, उपटू का एखादा याच्यावरच लावलेला आहे ना, हे बघा.
हा, उपटा उपटा आता काढायचं. हा,
आता हा लसूण बघितला, कांदा बघितला तर जवळजवळ सारखा आहे, बरोबर नाही?
सारखं आहे.
आता याचा दांड बघा, मान म्हणतो आपण, हा मुळी बघा.
हा,
आता जर जवळ केलं तर कलरमध्ये फरक आहे, नाही तर जवळजवळ कांदा लसूण सारखाच आहे.
सारखेच सारखेच आहे.
आता परिसरामध्ये आपले भरपूर शेतकरी, बेलोणीमध्ये तर एस बी टीचे जवळजवळ ऐंशी टक्के शेतकरी, बरोबर नाही?
हा, बरेच ऐंशी टक्के झाले आता. हम्म.
आणि तुम्हाला मार्गदर्शक पण खूप चांगला लाभला आहे तळाणी सरांसारखा, म्हणजे ते तुमचं नशीब म्हणा किंवा ते एक त्यांच्या हातून हे चांगलं काम होणार आहे म्हणून, बरोबर नाही?
हा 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 हा
आता ह्या दोन्ही पिकांमध्ये जवळजवळ सर्व सामान्य म्हणजे साम्यचे, तर परिसरामध्ये आपले जे शेतकरी किंवा तुमच्याबरोबरचे मित्रपरिवार असतील त्यांचं काय अनुभव न मारणाऱ्यांचा
हा. नाही ना, फेल आहेत ना ती सध्या. कांदे असे नाहीत ना.
नाहीच ना?
नाही ना, बराचसा फरक आहे.
किती फरक आहे?
म्हणजे वाढ नाही त्याची किंवा पो- पोषण क्षमता कमी आहे.
कमीचे म्हणजे.
हा, आणि आता ऊन लागलंय, उन्हामुळे आता आता पो पोषणाचं काम संपला विषय आता.
आणि आता भरपूर प्रमाणात म्हणजे आज मार्च चालू आहे, आज चार मार्च आहे, तरी तीस डिग्रीच्या पुढं टेम्परेचर आहे.
हा, झालंय. हा
आणि साधारण अजून जर ह्या कांद्यांची ग्रोथ आत्ता एवढी सुंदर आहे तर आत्ता किती येऊन पडलं तरी आपला कांदा होऊन येणार आहे, बरोबर की नाही?
हा, आता काय विषय नाही. हा, आता येणार आहे आता. हा,
आणि ज्या शेतकऱ्याने समजा हे वापरेल नसेल तर नेक्स्ट इयरला त्यांनी वापरायला काही हरकत नाही, बरोबर नाही?
वापरला काहीच अडचण नाही, काहीच नाही.
आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे, शेतकरी बोलताय, प्लॉट दिसतोय, डाळिंब पण एवढी सुंदर आहे.
हा हा,
समजा डाळिंब किती महिने झाली सर?
चौदा महिन्याची.
चौदा महिन्याचे. मग चौदा महिन्याच्या माने डाळिंब बघा जवळजवळ सहा फुटाच्या पुढे आहे ते.
हा हा हा, काही धरायचं.
आणि ह्या वर्षी प्लॅनिंग पण आहे, त्याला एकच बेस्ट झाला ना.
हा, एकच एकच.
म्हणजे सॉइल बूस्टर टेक्नॉलॉजीचे एस बी टीचे जर प्रोडक्ट वापरले तर रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के मिळतात, बरोबर नाही?
शंभर टक्के, शंभर टक्के आहेत. हो,
शेतकऱ्यांनी या गोष्टीचा थोडा अभ्यास केला पाहिजे की आपण देतो काय जमिनीला, जे गरजेचं ते दिलं पाहिजे, आणि तुम्ही न गरजेचं दिलं तर त्याचा काय उपयोग पण होत नाही, बरोबर नाही?
खरं आहे. काहीच उपयोगच नाही, नाही उपयोग, नाही उपयोग.
तुम्ही दे जे दिलं त्याचा उपयोग झाला तर तुम्हाला उत्पन्न वाढणार आहे, बरोबर नाही?
हो हो.
खूप छान अशी माहिती दिली आणि हीच माहिती आपल्या शेतकऱ्यांना लागत असेल तर तुमचा एक नंबर द्या शेतकरी मित्रांना.
एक्क्याण्णव अडुसष्ट अकरा अठरा तेरा.
बरोबर. म्हणजे आज बघा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचा नंबर देतोय.
हां.
प्रत्येकाने समजा आज व्हिडिओ सोडून द्या, पण यानंतर शेतकऱ्यांच्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांची थोडीशी माहिती घेऊन एस बी टीबद्दल काय पाहिजे तुम्हाला किंवा एस बी टी काय काम करते, जमिनीचा कर्ब वाढवते, बरोबर, पिकाचं पोषण करते आणि रोगप्रतिकार क्षमता वाढवते.
हो. वाढ शंभर टक्के.
म्हणजे हे जर तीन चार गोष्टी जर तुम्हाला मिळत असेल तर काय हरकत आहे, बरोबर की नाही.
काहीच नाही, काहीच
मार्केटमध्ये भरपूर सारे असे का ते हे करतात, आपल्याला त्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु तुम्ही प्रत्यक्ष रिझल्ट घ्या, ज्याचे रिझल्ट येतील ना त्याच्यावरती तुम्ही भरोसा ठेवा, विश्वास ठेवा, बरोबर की नाही.
हां. ते ते हां, बरोबर.
ठीक आहे सर, खूप धन्यवाद.
चल, धन्यवाद.